जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कैलासवासी मीनाताई प्राथमिक विद्यालय, फुलेवाडी रिंग रोड, कोल्हापूर येथील शाळेमध्ये आत्मसहाय्य संस्थेच्या अध्यक्षा मनीषा जाधव व अल्फिया बागवान यांच्या हस्ते पाककला स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या पाककला स्पर्धेत रेखा विकास लोहार व्हेज रोल तयार करणे यांना प्रथम क्रमांक, आदिती राहुल भिंगारडे गाजर मोदक तयार करणे यांना द्वितीय क्रमांक व वर्षा शीतल माळकर मिक्स पिठाचे धपाटे तयार करणे यांना तृतीय क्रमांक देण्यात आला. विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व भेट देऊन गौरव करण्यात आला. परीक्षक म्हणून सौ आरती पोतनीस व सौ श्रद्धा कुलकर्णी यांनी काम पाहिले. शाळेच्या वतीने मुख्याध्यापक श्री सरदार पाटील सर यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून शाळांच्या वतीने प्रमुख पाहुण्या मनीषा जाधव, सुलभाताई गायकवाड, दीप्ती कदम, आरती पोतनीस, अल्फिया बागवान यांचा शाल व श्रीफळ देऊन गौरव केला. आत्मसहाय्य सामाजिक संस्थेच्या वतीने मुलांना बचतीची सवय लागावी म्हणून पिगी बँक व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेतील शिक्षकांचा महिला दिनाचे औचित्य साधून त्यांना पर्स भेट देऊन गौरवण्यात आले. यावेळी आत्मसहाय्य सामाजिक संस्था अध्यक्षा मनीषा जाधव, सचिव अशोक पोतनीस व संचालिका सुलभा गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे व शिवाजी महाराजांच्या पोवाड्याचे सादरीकरण केले. सहभागी मुलांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. संगीत खुर्ची स्पर्धेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी आत्मसहाय्य सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मनीषा जाधव, सुलभा गायकवाड, दीप्ती कदम, आरती पोतनीस, अल्फिया बागवान, सचिव अशोक पोतनीस, शिक्षिका जाहिदा फिरोज मुल्ला, राणी राजेंद्र पाटील, सुनीता दिलीप माने, माधुरी भीमराव पाटील, शुभांगी विनोद कुरणे, श्रद्धा ज्ञानेश कुलकर्णी, ज्योती प्रकाश गायकवाड, संगीता कालिदास रोकडे, शाळेचे मुख्याध्यापक सरदार यशवंत पाटील, शिक्षक संदीप बाजीराव सातपुते, सुनील दिनकर कांबळे, पालक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी अशोक पोतनीस.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.